राम राम मित्रांनो, राम आदित्य या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये मी आपला सगळ्यांचा मनपूर्वक स्वागत करतो आणि सगळेली शुभ सकाळ, तसंच सगळेली जय आदिवासी मित्रांनो. मित्रांनो, आपल्या चॅनलवर रोज नवीन नवीन व्हिडिओ येत राहतात. सकाळी सात वाजून तीस मिनिटांना नित्यनियमाना आपला व्हिडिओ येतोच. मग कुठला रेसिपी असो, एखादा निसर्गरम्य वातावरण असो किंवा मी शेळ्यांक गेलेला असा व्हिडिओ राहतात. पण आज तसं काय व्हिडिओ बनवायला नाही वेळ भेटला मित्रांनो. कारण काय झाला, आता आमचा जो छोटा मुलगा आहे आदित्य, अचानक तो थोडा आजारी झाला, म्हणजे त्याला ताप येत होता. मग आम्ही काय केला, दवाखान्यात नेला, डॉक्टरकडे इकडे नाही तिकडे नाही, पण मग त्याच्यातच आपला वेळ गेला. मग व्हिडिओ बनवायला काही वेळ नाही भेटला. पण मला एक सवय झाली मित्रांनो, आपल्या मित्रांसमोर सात वाजून तीस मिनिटांना येणे म्हणजे येणे, कमीत कमी नाही काही तर कमीत कमी शुभ सकाळ तरी आपल्या मित्रांसाठी द्यायसाठी. आणि जर आपला व्हिडिओ सात वाजून तीस मिनिटांना नाही पडला तर अनेक मित्र फोन करतात किंवा कमेंट करतात का आज तुमचा व्हिडिओ का नाही आला. तर मित्रांनो, मग त्या कमेंट अशा कमेंटला मला उत्तर द्यावंच लागत आहे आणि कारण सांगावं लागत आहे आणि कारण काहीतरी राहत आहेच. आणि आपला विषय असा आहे मित्रांनो, आजपर्यंत ज्या ज्या मित्रांनी आपल्याला कमेंट केल्या असा झालाच नाही का म्या कोणाच्या कमेंटला उत्तर दिलं नाही. प्रत्येक मित्राच्या कमेंटला मी उत्तर देतोयच. जर अचानक चुकून एखाद्या अर्धी राहिली असेल एखाद्या मित्राची तर त्या मित्राकडे मी माफी मागेल, पण शक्यतो अशा कमेंट नाही राहिल्या. आणि जर एखाद्या राहिलीच असेल तर नक्कीच कमेंटद्वारे कळवा मित्रांनो का माझ्या ह्या कमेंटला उत्तर नाही दिलं तुम्ही. तर चला तेव्हा करतोय समजतोय मित्रांनो, ज्याप्रमाणे मी व्हिडिओंची काळजी घेतोय. आता आता उद्याला व्हिडिओ बनवायचे तर आजच दुपारी तो व्हिडिओ रानामध्ये जाऊन किंवा एखादा रेसिपीचा तो बनवून रात्री तो आपल्या चॅनलवरती मी सोडतोय, पण पब्लिक सकाळी सात वाजून तीस मिनिटांना करतोय. ही मी काळजी घेतोय. वेळेचा बंधन मी पाळतोय मित्रांनो, आणि वेळ ही महत्त्वाची आहे. प्रत्येकाच्या जीवनात वेळ ही महत्त्वाची आहे. वेळेचा बंधन ह्या पाळलाच पाहिजे. आपण एक सर्वसाधारण गावरान माणूस आहे आणि आपली ही सर्वसाधारण असणारी मायबोली मराठी भाषा. तरी काय मित्र आम्हाला काय सांगतात का, एक मित्रांना मला मागं कमेंट केली का तुमची भाषा अशुद्ध आहे, पण त्या मित्रांनाही सांगणे अशुद्ध का होईना पण आपली मायबोली आहे, त्याच भाषेत आपण आपलं हिडो राहणार आहेत.
आणि प्रत्येकानं आपल्या मायबोली भाषेचा आदर हा केलाच पाहिजे. आता आपली मराठीच भाषे वेगवेगळ्या भागात वेगवेगळे शब्द राहतात मित्रांनो. प्रत्येक वस्तूला ह्या भागात वेगळा म्हणतात, त्या भागात वेगळा म्हणतात. मग समजा त्या भागात काय म्हणतात हे मलाही माहीत नाही, पण माझ्या भागात आमच्या भाषेत इकडल्या या गावरान भाषेत काय म्हणतात त्या पद्धतीनं मी बोलतोय. जर एवढा करून जर आपल्या एखाद्या मित्राला जर नाही समजला का ह्या म्हणजे काय, तर त्यांनी मला कमेंट जरी केली का तुम्ही ह्या म्हटलं पण मग या शब्दाचा अर्थ काय, तर मी नक्की सांगेल. चला, प्रत्येक कमेंटला उत्तर देणं ह्या मग कर्तव्य आहे. आपल्या मित्रांनी म्हणण्यापेक्षा मित्र नाही मित्रांनो, मित्र म्हणण्यापेक्षा तुम्ही माझ्या कुटुंबातलं सदस्य आहेत, मी तुमच्या कुटुंबातला एक सदस्य आहे, आपलं एक कुटुंब आहे, आपलं सगळं जे मित्र आहे ते सबस्क्रायबर, आपले ऑडियन्स, सगळं आमचं कुटुंब आहे मित्रांनो ह्या. आणि या कुटुंबासाठी मी जेवढी काळजी घेईल ना आणि जेवढी काळजी घ्यायचा प्रयत्न करतोय ना तो प्रयत्न करीत राहणार आहे. आता काही मित्रांनी मागं कमेंट केल्यात भरपूर का आम्हाला बोकडाचं मटण बनवून दाखवा, काही मित्रांनी कमेंट केल्यात लग्नाची गाणी बनवून दाखवा, काही मित्रांनी कमेंट केल्यात पर्यटन स्थळ लांब जाऊन पर्यटन स्थाना स्थळाचा व्हिडिओ बनवा, यात्रेचा व्हिडिओ बनवा. तर नक्कीच असे व्हिडिओ बनवलं जातील. आमच्या कोणत्याही मित्राची कमेंट मी मागं ठेवणार नाही, पण काही कमेंट पुऱ्या करता करता थोडा उशीर होऊ शकतोय, त्याला योगायोग राहतो मित्रांनो. आता एखाद्या लग्नाचा व्हिडिओ जर बनवायचा म्हणला तर त्या लगीनच पाहिजे, यात्रेचा म्हणा बनवायचा म्हणला तर यात्राच पाहिजे असं, किंवा एखादा पर्यटन पर्यटन स्थळ असला तर तिथे जाऊन आपल्याला त्या फिरायला जायला पाहिजे तिथे आपल्याला मित्रांनो. मग असा योगायोग जुळावा लागतच, पण आपल्याला काही इथंच थांबायचं नाही. आपल्याला म्हणजे अजून हा प्रवास आपल्याला भरपूर लांब करायचे. फक्त असा एक विचार करू नका मित्रांनो का आपली कमेंट पूर्ण नाही केली, हळूहळू सगळ्यांच्या कमेंट ह्या पुऱ्या होणार आहेत. यात्रेचं व्हिडिओ, लग्नाचं गाणी, सगळीच रेसिपी, सगळंच व्हिडिओ मी आपल्याला दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, अशा प्रकारचा सगळ्यांनी सगळ्यांनी म्हणजे आता आणि दुसरं कमेंट अशा राहतात मित्रांनो का काय मित्र चॅनलवर व्हिडिओ बनवतात, मग ते काय म्हणतात का आमचा चॅनल व्ह्यूजच येत नाही. त्या प्रसंगातून आम्हीही जायलेत, जे जे आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी मोठमोठे यूट्यूबर येते ते सुद्धा त्याच मा म्हणजे असं त्याच प्रसंगातून जायले ती, कोणी एकटी मोठा नाही झाला.
मित्रांनो शून्यापासून तर करोडोपर्यंत जाईल आमच्या अनेक मित्र येते आणि तुम्हाला तेच करायचे, आम्ही हळूहळू त्याच मार्गावर आहेत. मग मित्रांनो फक्त आपण काय करायला लागत आहे, कष्ट करत राहावं लागत. जर म्हणजे आमच्या गुरुंनी शिकवलं तर आम्हाला का तुम्ही फक्त फळाची अपेक्षा न करता कष्ट करीत राहा, फळ आपोआप भेटत आहे. फळाची अपेक्षा करू नका मित्रांनो, कष्ट करीत राहा, फळ आपोआप भेटत आहे. प्रयत्न करिता वाळूचे कण रगडिता तेलही गळे, प्रयत्न करीत राहा मित्रांनो. हे तर मी अनेक वेळा सांगतोय. आपला कामधंदा करून म्हणजे या क्षेत्रात नुसतं ह्या क्षेत्रात आला म्हणजे क्षेत्रातच नाही मित्रांनो, आपला प्रपंच सांभाळून सगळा करूनच या क्षेत्रामध्ये या मित्रांनो. वेळ मग अन अनमोल आहे सगळ्यांचा वेळ, तिकडं वेळ द्या, इकडे वेळ द्या, सगळीकडे वेळ द्या. आमच्या विद्यार्थी मित्रांनी मी सांगतोय शिक्षणाकडे लक्ष द्या, मग या क्षेत्रात या. फक्त उठून आणि याच्यातच यायचा, याच्यात जर सफल व्हायचं असेल मित्रांनो तर भरपूरच कष्ट करावं लागतात. आम्ही आजपर्यंत करतोय, इथून पुढे करणार आहेत. आणि आमच्या मित्रांनाही सांगणे का कष्टच करा. आणि दुसरा असा काही मित्र म्हणतात का आम्हाला हे करा त्या म्हणजे एखादं हे नाही बनवता येत, चॅनल बनवायचे पण ईमेल I D नाही खोलता येत, तर त्यासाठी ते प्रत्यक्ष इथं लागतील, आम्ही मेसेजद्वारे त्यांना त्यांना खोलून देऊ शकत मित्रांनो. म्हणजे असे जी माहिती आम्हाला आहे त्या माहितीचा आम्ही पुरेपूर उपयोग करू. आणि आपल्यासाठी, आपल्या मराठी माणसासाठी आम्हाला निम्या रात्रीला फोन करा, आम्ही फोन उचलणार, फक्त आम्ही झोपेल नसलो पाहिजे मग आणि मुद्दाम फोन उचलणार नाही असं आमच्याकडून कधीच होणार नाही. आणि असं जर व्हायचं असताना मित्रांनो मी कोणाला मोबाईल नंबरही दिला नसतं, पण आजपर्यंत ज्यांना कमेंटमध्ये मला मोबाईल नंबर मागितला आहे त्याला दिला नाही असा दाखवून द्या. प्रत्येकाला मोबाईल नंबर दिला आहे, अनेक फोन येतात. आणि हे कायसाठी तर आपल्याशी बातचीत करण्यासाठी, आपल्याशी संलग्न, आपल्याशी संबंध जवळीक साधण्यासाठी. आणि आजही मला वाटत आहे आपण जरी कोण सोलापूर, कोल्हापूर, परभणी इकडले आमचे मित्र आहे ती, पण लांब आहे ती, पण रोज वाटत आहे कमेंट पाहून का आपण एकत्र आहोत, जवळ आहोत. आणि आताही मी जर बोलतो आहे ना तर मला असं वाटत आहे मित्रांनो आपण सगळे समोर बसेल आहेत आणि आपल्यासमोर बोलतो आहे, एवढा जवळीक आहे मित्रांनो. आणि अशाच आपल्या आमचा हा जो प्रवास चालू आहे या प्रवासामध्ये आपल्या प्रत्येक मराठी माणसाला आम्ही या प्रवाहात या प्रवासामध्ये वाहून नेणार आहे. ती फक्त आमची प्रगती होत चाले त्यामागं प्रत्येकाला आम्ही आमचा का हा स्वार्थ नाही मित्रांनो, ह्या मी प्रत्येक वेळेला सांगतोय. आपला प्रत्येक मराठी बांधव हा पुढंच गेला पाहिजे.
म्हणून प्रत्येकाला आमचा सपोर्ट राहील. जर जवळ आला तर आणखीन सपोर्ट राहतोय, पण काही वेळेला काय होतं आहे मित्रांनो, बरंच लांब मित्र येते, काही म्हणजे मोबाईलद्वारे सपोर्ट नाही करता येत, प्रत्यक्षित करावं लागतं आहे काही गोष्टी. तर असो मित्रांनो, प्रयत्न करा सगळ्या गोष्टींमध्ये, बिनधास्त फोन करा, बिनधास्त कमेंट करा, फक्त वाईट कमेंट करू नका मित्रांनो. आणि वाईट कमेंट करून उपयोग काय आहे मित्रांनो, कोणालाच करू नका, कोणालाच वाईट कमेंट करू नका. वाईट कमेंट करून समजा मित्रांनो एखाद्याला व्हिडिओ नाही बनवता आलं, पण त्याला असं म्हणू नका का तुला व्हिडिओ बनवता येत नाही, वेडावाकडा होईना तो ब बनवून बनवून टाकेल. शिकताय मित्रांनो प्रत्येक माणूस. शाळेत गेलो लगेच घडघडा वाचता येत आहे असं कधीच होत नाही. क क बोबडी बोलत क क असं करता करताच माणूस पुढं जात आहे मित्रांनो. आणि ह्याही क्षेत्रात तसं आहे, प्रत्येक क्षेत्रात असंच आहे. म्हणून काही एखादा असा लहान बाळ आहे आणि त्याला काही लगेच पळता येतं असं नाही, तो होल पडत पडत काय ना तो चालतोय. मग अशीच पडझड करीतच या मार्गातून प्रत्येक गोष्टीतून प्रयोग प्रवास करायला लागत आहे. तर चला आज या माध्यमातून मी आपल्यासमोर आलो म्हणजे मित्रांनो व्हिडिओ नव्हता बनवला, पण चला वेळ रात्रीची आहे, मी माझ्या स्वतःच्या घरात आहे, पाठीमागं अंधार दिसत असेल मित्रांनो. मस्तपैकी आपला एक सरनी स्टँड दिला आहे, तो समोर लावला आहे आणि माईक अटकवला आपला. कोण नाही सहकार्याला मित्रांनो, मी एकटाच बनवतो आहे. फक्त कधी कधी बायको आहे ती सहकार्य करतेच, आपल्याला तर माहीतच आहे. आणि एकट्यानंच लढायचं राहत आहे मित्रांनो, इतर ज्या काही गोष्टींकडे लक्ष टाकायचं नाही राहत. चला असो, कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ? या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहेत. पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान करतो, जय महाराष्ट्र, जय आदिवासी मित्रांनो.